मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीमधनं प्रभाग क्रमांक 26 मधील शिवशक्ती चौक परिसरामधील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा भूमिपूजन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी फलकाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच रस्ता कामाच्या भूमिपूजनाचा शुभारंभ मान्यवरांनी श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून केलाय. सदर रस्ता ITI पूल ते खुटवट नगर या दरम्यान करण्यात येणार आहे. या कामासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या विकास कामांमुळे परिसराचा चेहरा मोहराच बदलणार आहे. या उपक्रमामुळे आनंदित झालेल्या परिसरामधील अनेक महिलांनी आमदार सीमा हिरे यांचा विशेष असा सत्कार केला. आयोजकांच्या वतीनं उपस्थित सर्व मान्यवरांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरती आमदार सीमाताई हिरे तसेच बीजेपीचे नेते महेश हिरे, शहराध्यक्ष सुनील केदार तसेच वैभव महाले, भागवत आरोटे, भाग्यश्री ढोमसे तसेच रवी पाटील, सुधाकर जाधव, मनसाराम देवरे, राम पाटील, यशवंत पवार, राज हिरे, रामदास मेदगे, शिवाजी बर्के, अंकुश वराडे तसेच रोहन कानकाटे, मकरंद वाघ, निलेश पाटील, सीमा वाघ, पुष्पवती पवार, आदित्य दोंदे, केतन अवस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. परिसरामधील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होत्या.
तुम्ही बघत आहात की मे महिन्यापासून आपल्याकडे पावसाळा सुरू झाला आणि तो आत्तापर्यंत होता, म्हणजे दिवाळीपर्यंत पाऊस हा सुरू होता आणि पावसामुळे बऱ्याच वेळा रस्त्यांना खड्डे पडणं किंवा रस्ते खराब होणं हे होत असतं आणि त्यामुळे आपल्या नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्यांना खड्डे होते. नागरिकांची मागणी होती की रस्ते हे नवीन झाले पाहिजे आणि त्याकरता टप्प्याटप्प्याने आपले हे रस्त्यांचं काम सुरू झालेलं आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून कालच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते सिंहस्थाच्या कामाची शुभारंभ करण्यात आले आणि त्यातही मोठ्या प्रमाणात रस्त्यांच्या कामं हे होणार आहे. नाशिकचा खऱ्या अर्थाने विकास हा सिंहस्थाच्या निमित्ताने आपल्याकडे होणार आहे आणि त्यामुळे मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले कुंभमेळा मंत्री गिरीशभाऊ महाजन आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांचं खूप मनापासून आभार मानते की मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देऊन नाशिकमधले जे जे घाट सुशोभीकरण असेल, सिंहस्थाच्या दृष्टीने विकास कामं असतील, ते आपल्या येत्या 2 वर्षाच्या काळात हे पूर्ण होणार आहे. आणि खास करून पंचवटी येथील रामकाल पथ ज्या रस्त्याचं अतिशय महत्त्व आहे तोही रस्ता हा काल सुरू करण्यात आलेला आहे.
आज सिडकोतील शाहूनगरचा रस्ता, खुटवडनगरचा रस्ता झाल्यानंतर आपण जवळच असलेल्या नवजीवन कॉलेजच्या इथल्या रस्त्याचं सुद्धा काम पूर्ण केलं. आणि मी माझ्या बंधू भगिनींना सांगेल की कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू झाल्यानंतर बऱ्याच वेळा काही ना काही अडचणी येतात.
भूमिपूजन झालं परवा, देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे आले होते. तिथे 125 कुटुंब असे होते की ती 4-4 5-5 पिढ्या तिथे राहतात किंवा त्यांना आठवतही नाही असं काही. त्यांची बैठक घेतली तिथले आमदार ॲडव्होकेट राहुलभाऊ ढिकले यांनी आणि त्यांनी विनंती केली की मागच्या सिंहस्थापेक्षा कितीतरी पटीने अधिक साधू संत महंत भाविक लोक देशभरातून जगभरातून येणार आहे आणि ते 125 घरं 6-6 पिढ्या 4-4 पिढ्या जर एखादे विकास कामांकरता किंवा काही अडचण ठरत असेल शहराच्या विकासाला तर लोक आपले घर सुद्धा तोडायला परवानगी देतात. तर आपण ओटे असतील, शेड असतील किंवा थोडं छोटं मोठं काम असेल काही तर ते खुशाल आपण परवानगी देऊ, जेणेकरून आपलं शहर हे अतिक्रमणमुक्त होईल, स्वच्छ होईल, सुंदर होईल. आगामी कुंभमेळ्याच्या दृष्टीने जर शहरभरात सगळे विकास कामं चालू आहे त्यातलाच एक भाग म्हणून या पश्चिम विधानसभा मतदारसंघात अनेक विकास कामं होत आहेत. मी ताईंना अशी विनंती करतो की ताई थोडे विकास कामं आता कमी करा, नाही तर मग विरोधी भूमिपूजनाची जितक्या मतांनी त्या निवडून आल्या त्याच्या दुप्पट मतांनी त्या निवडून येतील अशी मला निश्चित खात्री आहे. महेशराव हिरे असतील किंवा त्यांच्या कन्या असतील, त्या सतत सर्वसामान्यांच्या कामाकरता काही ना काही धावपळ करीत असतात. आज भगवान बिरसा मुंडांची जयंती आहे. झारखंड सारख्या.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.